श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विविरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर पाहताना आज आपण सहावा अध्याय पाहणार आहोत. या अध्यायामध्ये बारा मल्हारस्थानी मच्छिंद्रनाथाला कालिकास्त्राची प्राप्ती झालेली आहे. अध्याय सहावा. नंतर मच्छिंद्रनाथ कुमार दैवत तीर्थाला गेले. तेथून कुडाळ प्रांतात अडूळ गावी महाकालिका दैवत आहे तेथे गेले. खुद्द शंकराच्या हातातील कालिकास्त्राची तेथे स्थापना करण्यात आली आहे. त्या अस्त्राने पुष्कळ दानवांचा संहार केल्यामुळे शंकर त्याच्यावर फार प्रसन्न झाले. तेव्हा त्या अस्त्राने शंकरांना सांगितले, आतापर्यंत मी पुष्कळ कामे केल्यामुळे मला आता विश्रांती पाहिजे आहे. तेव्हा मला कोणी त्रास देऊ नये असा मला वर द्या. त्याप्रमाणे शंकराने त्या ठिकाणी देवीची अस्त्राची स्थापना केली. अशा या देवळात मच्छिंद्रनाथ गेला. देवीचे दर्शन घेऊन तो म्हणाला, देवी, मी साबरी विद्येवर कवित्व केले आहे, त्याला तुझे सहाय्य असावे व त्याप्रमाणे मला वरदान द्यावे व माझे मंत्रावरील कवित्व नेहमी सफल व्हावे. पण त्या अस्त्राला खूप श्रम झाले असल्यामुळे ते अगोदरच संतापले होते. त्यात मच्छिंद्रनाथाने हे काम करण्याची विनंती केल्यामुळे ते अधिकच रागावले. अस्त्ररूप देवी म्हणाली, अगोदरच मला खूप श्रम झाले आहेत, त्यात तू मला आणखी त्रास देऊ इच्छितोस आणि तू साबरी विद्येवर कवित्व करून त्यात मदत करण्याकरता मला सांगतो आहेस. पण हे निवांत स्थान पाहून मी विश्रांतीकरिता येथे आले आहे. मग मला विघ्न का करतोस? तू मला त्रास देण्याकरिताच येथे आलास का? येथून या क्षणी चालता हो, नाहीतर तुला जबर शिक्षा करीन. मी खुद्द शंकराच्या हातातील अस्त्र मी तुझ्या हातात येऊन राहू की काय? ते ऐकून मच्छिंद्रनाथ देवीला म्हणाला, मी माझा प्रताप तुला पाहिजे तर दाखवतो, मला शिक्षा करण्याची गोष्टच सोडून दे.
मी लहान दिसत असलो तरी माझा प्रताप मोठा आहे. दाखव तर तुझा प्रताप, देवी त्याला म्हणाली. अरे भ्रष्टा, कान फाट्या, कपाळाला शेंदूर लावून हातात कंकण घालून मोठा आला आहेस. तुला काय वाटलं मी घाबरून जाईन? अरे तुझा बाप कोळी, तिथे मासे मारायचे सोडून इथे कशाला आलास? तुला दारिद्र्याला अस्त्र कशाला पाहिजे? मोठी भूतावळ वश करून घेतलीस म्हणून मी तुला वश होईन असे वाटले का रे? मी विषयुक्त अस्त्र आहे, माझ्यापुढे तुझे काही चालायचे नाही. ठीक आहे, मच्छिंद्रनाथ म्हणाले. तू आता जास्त न बोलता तुझा काय पराक्रम आहे तो दाखव. त्याबरोबर ती देवी सिंहाप्रमाणे गर्जना करून आकाशात प्रकट झाली आणि मोठ्याने गर्जना करीत मच्छिंद्रनाथाला भीती दाखवू लागली. पण नाथाने न भीता हातात विभूती घेतली आणि वासवशक्ती मंत्र जपून ती आकाशात फेकली. त्याबरोबर ती ताबडतोब प्रकट झाली. मग सूर्याची वासवशक्ती आणि शंकराचे कालिकास्त्र यांची मोठी लढाई झाली. त्यात वासवशक्तीचा पराभव होऊन कालिकास्त्र मोठ्या आवेशाने मच्छिंद्रनाथावर चालून आले. पण इतक्यात त्याने एकादश रुद्रमंत्र जपून विभूती फेकताच एकादश रुद्र प्रकट झाले. त्यांच्यासमोर कालिकास्त्राचे तेज कमी झाले. त्याबरोबर देवीने नम्रतापूर्वक रुद्रांची स्तुती केली. त्यामुळे रुद्र सौम्य झाले. तेव्हा मच्छिंद्रनाथाने वज्रास्त्र व धुमास्त्र सिद्ध केली. देवीने धूम्रास्त्र गिळून टाकले आणि वज्रास्त्र शैलाद्री पर्वतावर आपटले. त्यामुळे तो पर्वत फार फुटून गेला. याप्रमाणे दोन्ही अस्त्रे फुकट गेल्यामुळे शेवटी मच्छिंद्रनाथाने वाताकर्षण अस्त्र सिद्ध केले. त्याबरोबर देवीने चलनवलन बंद झाले. ती धाडकन खाली आदळली आणि मूर्छित होऊन पडली.
वाताकर्षण अस्त्राने देवीची अशी अवस्था होताच तिने शंकराचे स्मरण केले. त्याबरोबर शंकरांनी अंतर्दृष्टीने सर्व प्रकार जाणला आणि ते नंदीवर बसून त्या ठिकाणी आले. शंकरांना पाहिल्याबरोबर मच्छिंद्रनाथ त्यांच्या पाया पडला. आपला प्रताप दाखविल्याबद्दल शंकरांनीही मच्छिंद्रनाथाची पाठ थोपटली. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, बद्रिकाश्रमास तुम्ही प्रसन्न होऊन मला श्री दत्तात्रेयाकडून सर्व विद्या शिकवल्या. आता माझा हा प्रताप म्हणजे तुमच्या कृपेचेच फळ आहे. आता ज्याप्रमाणे साबरी विद्येचे कवित्व माझ्याकडून करविलेत त्याप्रमाणे मला वर देऊन हे कालिकास्त्र माझ्या मदतीस द्यावे, एवढीच माझी प्रार्थना आहे. ठीक आहे, असे शंकरांनी सांगितल्यावर मच्छिंद्रनाथाने वातास्त्र मंत्र जपून विभूती फेकली आणि वाताकर्षण अस्त्र काढून घेतले. त्याबरोबर देवी सावध होऊन उठली. शंकर समोर आहेत असे पाहून ती त्यांच्या पाया पडली. मग शंकर देवीला म्हणाले, तू फार दिवस माझ्या हातात राहून कामे केलीस. आता जरा त्या उपकारासाठी तू या मच्छिंद्रनाथाच्या कामात सहाय्य कर. याप्रमाणे देवीला आज्ञा करून शंकरांनी तिचे आणि मच्छिंद्रनाथाचे सख्य करून घेतले दिले. नंतर तीन रात्री नाथ आणि शंकर तेथे राहिले आणि चौथ्या दिवशी देवीचा निरोप घेऊन ते आपापल्या ठिकाणी गेले. अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार आज आपण सहाव्या अध्यायाचे वाचन केले.